आज आपल्या सिनियर सिटीजन ग्रुपचे सुधाकर पाटील यांचा आपण आज अ, वाढदिवस साजरा करीत आहोत.
का कैसा है कि he knows भाकरी गुड़ दिया ना तो भी वो खा लेगा, वो भी खा लेगा.
त्यांचा खरं म्हणजे वाढदिवस चोवीस मेला होता.
If he's hungry, knows
ते त्र्याहत्तर वर्षे संपून त्यांना आता चौऱ्याहत्तर वर्षामध्ये ते प पदार्पण करीत आहेत.
Maggi लेके जाओ.
त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभणारच, कारण ते त्यांनी प्रकृती चांगली सांभाळलेली आहे. कारण ते आपल्यापेक्षा ते शरीरयष्टीने फार ज- चांगले आहेत आणि ते सतत फिरत असतात कुठे ना कुठे. जरी गार्डनला आले नाही तरी बाहेर असतात.
होता है ना तो
त्यांची आणि माझ्या त- बऱ्याच माझ्याबरोबर फिरत असल्यामुळे त्यांची आणि माझी चर्चा होते.
खा नहीं रहे.
खरं म्हणजे विषय प्रापंचिक असो किंवा परमार्थ असो, पण मला असं त्यांच्या बोलण्यामध्ये जाणवलं की त्यांचं सखोल ज्ञान आहे कुठल्याही विषयामध्ये.
Puberty hits no, उसके पहले जो अभी आजकल दस साल बारह साल पे आ जाती है.
एकंदरीत त्यांचं सखोल ज्ञान कशामध्ये आहे? इन्व्हेस्टिंग इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त सखोल ज्ञान आहे त्यांचं, कारण ते म्युच्युअल फंड वगैरे वगैरेचं म्हणजे पुष्कळ म्हणजे ज्ञान आहे त्यांना. आणि ते सल्ला पण देतात, बाबा असं नाही असं करा, असं नाही असं करा, आणि योग्य सल्ला देतात, असं नाही अयोग्य सल्ला देतात असं नाही. आणि त्यांनी असंच राहावं, प्रेमभाव असावा आपल्यामध्ये आणि त्यांनी असंच गार्डनमध्ये यावं, आपल्या ग्रुपमध्ये त्यांनी असंच हे करावं.
मतलब चाय का ना एक अजीब I don't like गिरनार पैकेट होता है ना,
आणि पुन्हा एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा. आज पंढरीची वारी आज चालू आहे तिकडे.
चाय
जवळजवळ प्रस्थान अठरा तारखेला झालं माऊलीचं प्रस्थान, म्हणजे अनेक पालख्यांचं प्रस्थान झालं पंढरपूरला अ, जाण्यासाठी. आणि मी पण गेलो होतो दोन तीन दिवसा तिथे, चालत आलो, वीस पंचवीस किलोमीटर चाललो मी. तर अ, ही परंपरा जी आहे ती साडेसातशे वर्षापासून ही परंपरा ज्ञानेश्वर महाराजांनी चालू केली, ती आजपर्यंत आज तक आहे, ती परंपरा चालू आहे. काय करोनाचा काळ वगळता, करोना काळामध्ये पण अ, वारी केली काही लोकांनी, काही लोकांनी घाबरून घरात बसले, पण काही लोकांनी वारी केली. पण साडेसातशे वर्ष झाली या पंढरपूरच्या वारीला, आजपर्यंत ही वारीमध्ये खंड पडलेला नाही, अखंड चालू आहे. ते सुद्धा या वारीमध्ये कोणाला आमंत्रण नाही, निमंत्रण नाही, आपल्या इच्छेने ते वारीमध्ये सामील होतात. त्याच्यामध्ये गरीब नाही, श्रीमंत नाही, काळा नाही, गोरा नाही, उच्च नाही, नीच नाही, काहीच भेदभाव नाही. आणि सगळेजण त्या वाटेने चालतात, रामकृष्ण हरी म्हणत सगळं देवा अर्पण चालतात. एक आश्चर्य आहे, जगातलं मोठं आश्चर्य आहे काय. आणि लाखो भाविक असतात, लाखो, त्याच्यामध्ये नव्वद वर्षाचे, शंभर वर्षाचे आणि काय काय लोक अगदी परदेशामधून सुद्धा आलेले आहेत. अशी लोकं त्याच्यामध्ये आपण बघितलं, मी फार प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं आहे म्हणून तुम्हाला सांगतो. तर हा आश्चर्यजनक हा वारीचा सोहळा आहे.
काय नेमकं आहे या वारीमध्ये? त्या विठ्ठलासाठी एवढे का जातात वारीमध्ये? काय आहे? तुकाराम महाराजांनी एक अभंग रचलेला आहे, तो अभंग सांगतो काय आहे त्याच्यामध्ये वारीमध्ये, की का जातात एवढे लाखो लोक? काय त्यांनी सुंदर अभंग रचले. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडळे तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. काय याचा अर्थ आहे की एवढे लोक का जातात विठ्ठलासाठी? याचा अर्थ आहे सुंदर ते ध्यान आहे, सुंदर आहे, आध्यात्मिक त्याच्यामध्ये अर्थ आहे सुंदर. सुंदर या गोष्टीचा अर्थ काय? आपण म्हणतो ना एखादी भाजी सुंदर आहे किंवा एखादं काय लहान मूल दिसलं की सुंदर आहे. सुंदर म्हणजे नेमकं काय आपल्याला नाही उत्तर देता येणार. सुंदर म्हणजे सुख वाचक जो शब्द आहे तो सुंदर. मग काय तो सुख स्वरूप परमेश्वर तिथे उभा आहे, विटेवरी उभा आहे, करकटावर कटेवर हात ठेवून उभा आहे. तुळशी हार, त्याच्या हा गळ्यात तुळशीचा हार आहे. आणि तो तुकाराम महाराज म्हणतात आवडे निरंतर, आता नाही नंतर नाही, मला तो निरंतर अखंड आवडतो. त्याच्या गळ्यामध्ये, त्याच्या कानामध्ये मकराकार कुंडळे आहेत आणि गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे. कौस्तुभमणी म्हणजे काय? ज्या वेळेला समुद्रमंथन झाले आणि त्याच्यातून कौस्तुभमणी जो निर्माण झाला आहे, तो मिळाला, तो कौस्तुभमणी त्याच्या गळ्यात आहे. तुकाराम महाराज म्हणतात मला दुसरं काहीच नको, की त्या श्रीमुख जो आहे ना, माझं सुख कशात आहे तर त्या श्रीमुख पाहण्यामध्ये, आवडीने पाहण्यामध्ये आवड आहे, आवडीने पाहण्यामध्ये खरं म्हणजे सुख आहे. ही आख्यायिका आहे पंढरपूरची. ॲक्च्युली जो पंढरपूरचा पांडुरंग जो आलेला आहे, युगे अठ्ठावीस उभे उठेवर उभा अशी आपण आरती म्हणतो. याचा अर्थ असा आहे की पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. शॉर्टमध्ये सांगतो, संक्षिप्तमध्ये, आईवडिलांची सेवा करत होता. ते वैकुंठ हललं म्हणजे हा माणूस आईवडिलांची सेवा करतो म्हणून वैकुंठवासी जो परमेश्वर आहे तो खाली आला पंढरपुरामध्ये आणि त्याला म्हणाला, बाबा तुला काय पाहिजे ते सांग, मी वर द्यायला तुला आलोय. पुंडलिक म्हणाला मला वेळ नाही. अशी एक वीट घेतलेली अशी भिरकावली आणि म्हणाला तिथे उभा राहा. म्हणजे आईवडिलांच्या सेवेला किती महत्त्व आहे त्याच्यामधून सिद्ध होतं. आणि तो अजून उभा आहे, विटेवरी उभा. आणि तुकाराम महाराज म्हणतात त्याच्याकडे पाहून मला सुख निर्माण होतं आणि ते सुख स्वरूप आहे, आनंद स्वरूप आहे. एवढं बोलून सर्वांना रामकृष्ण हरी.